नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
काय तुमचं परदेशात शिक्षण घ्यायचं स्वप्न आहे का? या शिक्षणासाठी परदेशात स्कॉलरशिप मिळवण्याची संधी हवी आहे का? परदेशातील करिअर घडवण्यासाठी योग्य मार्गदर्शन हवे आहे का? नमस्कार, मी मिसेस सुजाता माळी, अलिफ स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी सांगलीची ब्रांच हेड. आपण आपल्या कन्सल्टन्सी थ्रू ज्या मुलांना परदेशात शिक्षण घेण्याची इच्छा आहे, स्वप्न आहे, अशा मुलांना परदेशात शिक्षणासाठी कोणकोणत्या परीक्षा द्याव्या लागतात, त्याचप्रमाणे कोणकोणत्या फॉर्मॅलिटीज कराव्या लागतात, त्या संदर्भात सखोल आणि अचूक मार्गदर्शन करतो. या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी स्कॉलरशिपच्या संधी आणि त्यांच्या कोर्सेस व स्टडीजला अनुसरून शिक्षण पूर्ण झाल्यानंतर करिअरच्या ज्या संधी अवेलेबल आहेत, या संदर्भात सुद्धा अचूक मार्गदर्शन केले जाते. तरी या संदर्भात आपणास अधिक माहिती जाणून घ्यायची असेल आणि आपले फ्री काउन्सिलिंग करून घ्यायचे असेल, तर खाली दिलेल्या नंबरवर अवश्य संपर्क साधा. धन्यवाद.
सांगोला जत ST बसच्या प्रदूषणामुळे प्रवाशांचे हाल, प्रशासनाचे लक्ष वेधण्याची गरज. जत आगाराच्या सांगोला जत मार्गावरील MH 06 S 8084 ही ST बस सध्या गंभीर प्रदूषण निर्माण करत असल्याचं निदर्शनास आलं आहे. अलीकडे रात्री घेतलेल्या एका छायाचित्रामध्ये हे स्पष्ट दिसतंय की या बसमधून प्रचंड प्रमाणात काळसर धूर बाहेर पडत आहे, जो रस्त्यावर पसरत आहे आणि मागून येणाऱ्या वाहन चालकांना अडथळा निर्माण करत आहे. या प्रकारामुळे केवळ पर्यावरणाचं नुकसान तर होत नाही, तर आरोग्याच्या दृष्टीनं धोका निर्माण होत आहे. धुरामुळे वाहन चालकांना समोरचा रस्ता नीट दिसत नाही, त्यामुळे अपघाताची शक्यता वाढते. प्रवासी आणि स्थानिक नागरिकांनी अनेकदा तक्रार करूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याची माहिती समोर येते आहे. या पार्श्वभूमीवर जत आगार प्रशासनानं त्वरित लक्ष घालणं अत्यावश्यक आहे. संबंधित बसची तांत्रिक तपासणी करून धुराचा स्रोत शोधून काढणं आणि आवश्यक ती दुरुस्ती प्रतिस्थापन करणं गरजेचं आहे. शासनाचा प्रदूषण नियंत्रणानुसार ही बस सध्या प्रवासासाठी योग्य नसल्याचं दिसून येते. स्थानिक यांनी याबाबत ST महामंडळाकडे लेखी तक्रार देण्याची तयारी दर्शवली आहे. जर एखादे खाजगी वाहन चालकाला प्रदूषण केली तर लगेच दंडात्मक कारवाई करण्यात येते. मात्र अशा आगाराकडून दंडात्मक कारवाई करणार येणार का, असा सवाल वाहनधारक करत आहे. यावेळी सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी संवेदनशीलता दाखवत सार्वजनिक आरोग्य आणि सुरक्षिततेसाठी तातडीची पावलं उचलावीत, अशी जोरदार मागणी करण्यात येते आहे.